शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सिद्धेश्वर तलाव परिसरात पवित्र अशी बेलाची झाडे लावण्याचा उपक्रम शिवसेना शहर प्रमुख महेश भैया धाराशिवकर यांच्या पुढाकाराने घेण्यात आला. बेल ही वनस्पती श्री सिद्धरामेश्वर महाराजांना प्रिय आहे. सोबतच पर्यावरणाच्या दृष्टीने देखील बेल हा वृक्ष महत्त्वाचा मानला जातो. दरम्यान शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, मनसे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, बहुजन समाज पक्षाचे देवाभाऊ उघडे, जनता बँकेचे संचालक अमोल कळके, सोनार समाजाचे सुधाकर शहाणे, सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे, यशोवर्धन वेनेगुरकर, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख अभिषेक रमपुरे, विनोद पाटील, नाना कळसकर, दीपक गायकवाड, यल्लाप्पा पुजारी आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. या प्रसंगी बेलाची 11 झाडे ट्री गार्डसह लावण्यात आली. ट्री गार्डसाठी सुनील रिक्के यांनी जाळी मोफत दिली. याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. याबाबत बोलताना शिवसेनेचे शहर प्रमुख महेश भैया धाराशिवकर आणि उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी अधिक माहिती दिली होती.
आज श्री सिद्धेश्वर तलावाचा जो पदपथ आहे या ठिकाणी सर्वच या ठिकाणी असलेले मान्यवर कळके साहेब आहेत, देवा उघडे आहेत, हे साहेब आहेत, प्रताप भाऊ आहे, शहाणे साहेब आहेत, आमचं यशोधन आहे, आबी आहे, विनायक अण्णा आहेत. या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या कामी सिद्धेश्वर मंदिराच्या इथं जी माळी वगैरे आहेत, यल्लाप्पा पुजारी असू ते त्यांचं नाव माहीत नाहीत, परंतु या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. नागरिकांना आम्ही विनंती करतो की या ठिकाणी लावलेल्या झाडाला तुम्हाला शक्य होईल तेव्हा पाणी घाला, बाकीचं काम माळी करेलच. परंतु या कामी अजून एक नाव राहिलं की सुनील रिक्के यांनी जाळीसाठी ही जी जाळी आहे ही जाळी दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हे स्वतः ट्री गार्ड बनवलेले आहेत. तर या कष्टाची जाणीव ठेवून सर्व भक्तांनी या झाडाचं संगोपन करावं व ही बेलाची जी पानं आहेत ती जे आपण पाणी घातलं तर सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी बेलाचं पान जाईल अशी मला श्रद्धा आहे. तर या ठिकाणी मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या ह्या जे तलाव आहे, तलावाच्या बाजूनं आमच्या शहरभून भैयाच्या माध्यमातून अनेक वर्षाला आम्ही स्वच्छता मोहीम तर राबवतो, परंतु भैयाने बेलाची झाडं तिथं व्यायामला येणारे सर्व पक्षाचे आहेत, सिद्धेश्वर भक्त लोक आहेत, त्या भक्त लोकांच्या हस्ते बेलाचे रोपं लावलेले आहेत. देवा उभं आहेत, आमचे मित्र आहेत सगळे, संजय दादा शिंदे आहेत, शहाणे आहेत, आपले विनायकांना महेंद्रकर, सर्व सिद्धेश्वर भक्ताच्या वतीनं ह्या परिसर चांगल्या पद्धतीनं हे परिसर चांगला राहायला पाहिजे. कायम शिवसेनाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण या माध्यमातून आम्ही गाळ काढणं असू द्या, गणपती विसर्जन झाल्यानंतर इथलं जे जे कचरा असतो कचरा साफ करणे सगळ्याच्या वतीनं पक्ष हे गौण आहे, परंतु आपलं गाव आपलं दैवत चांगल्या पद्धतीनं राहायला पाहिजे, ऑक्सिजन मिळालं पाहिजे. ह्या माध्यमातून भैयाच्या माध्यमातून सर्वांनी आणि महापालिकेचे आमचे यल्लाप्पा पुजारी आहेत त्यांचं बी सहकार्य लाभलेलं आहे, इथले वॉचमन आहेत त्यांचं सहकार्य आहे आणि असंच सगळ्यांनी मिळून इथं चांगलं पर्यावरण राखण्यासाठी चांगली चांगली झाडं लावूयात आणि आपलं सोलापूर शहर सुंदर करूयात.